धुळे लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने धुळेकर वोट कर अभियान राबवत मतदानाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. शिवतीर्थापासून निघालेली ही जनजागृती रॅली शहरात प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. जनजागृती रॅलीमध्ये शासनाच्या सर्वच विभागांनी सहभाग घेतला होता. गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध प्रकारचे उपक्रम राबवून नागरिकांमध्ये जनजागृती केली जात आहे. त्याच माध्यमातून धुळेकर वोट कर अभियान राबवून नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आजच्या रॅलीमध्ये सांगण्यासारखं असं की चार विभाग जे आहेत, पोलीस विभाग, महसूल विभाग, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, त्याचबरोबर जिल्हा उपनिबंधक आणि जे अशासकीय संस्था आहेत, महिला, रोटरी क्लब यांचाही सहभाग आजच्या महारॅलीमध्ये लाभला होता आपल्याला. त्याच्या जवळजवळ सात हजार लोक आज महारॅलीत सकाळी सात वाजता उपस्थित होते. ही आज धुळेकरांसाठी फार अभिमानाची गोष्ट झाली. आणि आजची जी थीम होती वोट कर धुळेकर, तर यास आज व्यापक प्रचार प्रसिद्धी देण्यात आली. त्याचा मूळ उद्देश जसं सांगितलं शिपचं की हा जनजागृती करणे, लोकांना अवेअर करणे आणि धुळे शहरातली मतदानाची टक्केवारी वाढवणे हा हा या या उद्देशाच्या दृष्टीने आजची महारॅली आयोजित करण्यात आली होती.
सर, रूट कसा होता रॅलीचा?
साहेब, चार रूट्स आपण ठेवलेले होते. शिक्षण विभागासाठी गणपती मंदिर ते शिवतीर्थ, जिल्हा परिषदेसाठी बाईक रॅली पण आयोजित केली होती विद्यावर्धिनी ते शिवतीर्थ, महसूल विभाग व इतर यंत्रणांसाठी आपण लेनिन चौक ते शिवतीर्थ आणि महानगरपालिकेचे सगळे जे कर्मचारी किंवा अधिकारी वगैरे महानगरपालिकेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते शिवतीर्थ. आणि शिवतीर्थ इथं आपण सगळ्या चारही रॅली आपण कन्व्हर्स केल्या, एकत्रित केल्या आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी त्यास फ्लॅग ऑफ केलं आणि तिथून ती जी आहे तिथून तर गरुड मैदान असे अंतिम टप्पा हा महारॅलीचा होता आणि गरुड मैदानावर एक छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला.
सर, साधारणतः या रॅलीमध्ये शासनाचे किती विभाग?
जवळजवळ आठ ते दहा विभाग सहभागी झाले, जे जिल्हा स्तरावर ऑलमोस्ट सगळे विभाग आजच्या महारॅलीमध्ये सहभागी होते. महसूल विभाग, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर आणि पूर्ण जिल्हाधिकारीची यंत्रणा, पोलीस विभागाची, त्याच्यानंतर महानगरपालिकेची सगळी यंत्रणा, जिल्हा परिषदेच्या सगळ्या यंत्रणा, नंतर जिल्हा उपनिबंधक, त्याचबरोबर आपल्या जिल्हा उपनिबंधकांतर्गत बँकेचे कर्मचारी, शंभर म्हणजे गृहनिर्माण सोसायटी त्याचेही लोक आपल्याला आजच्या महारॅलीमध्ये सहभागी होते.